झाकून ना.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता फायनल आलेली आहे मी पार्लरमध्ये आणि पार्लरवाली पण आलेली आहे, कारण भरपूर उशीर थांबले मी, तरी पण ती काही येत नव्हती, कारण दिवाळीचं क्लायंट वगैरे भरपूर होते, त्याच्यामुळं ना खूप जास्त गर्दी असायची आणि अपॉइंटमेंट घेऊन गेल्याशिवाय हेच नाही ना. तर ती म्हटली की अपॉइंटमेंटशिवाय ना भांडणं झाली होती, त्याच्यामुळं अपॉइंटमेंट घेऊनच या. त्यामुळं आम्ही अपॉइंटमेंट घेऊन गेलो होतो, तरी पण आम्हाला बसायला लागलं वेळ, लय वेळ. तर आज मी आलेली आहे केसांचं परत एकदा ट्रीटमेंट करण्यासाठी.
हॉरर स्टोरी तर बघते.
असं पण काढलेलं. तर हे माझं कंटिन्यू तिसरं वर्ष आहे, कारण जी आपली आता मी हे करते ना, तर भरपूर जणांनी मला सांगितलं की तुम्ही केसांची काय ट्रीटमेंट केली. तर मी ना केसांची स्ट्रेटनिंग विथ स्मूदिंग आहे माझ्या केसांची ट्रीटमेंट, त्याच्यामुळं ते सवय लागलेली एक प्रकारे केसांची की अशीच केसं पाहिजेत म्हणून. नाहीतर मग ते रिग्रोथ आली की नंतर ते वेगळे आपले जे अगोदरचे जे आहे फिजी केस तर तसेच दिसतात आणि एक प्रकारे मला ते नको वाटतात फ्रिजी केस, कारण अगोदरचे माझे कर्ली कर्ली हेअर पूर्ण मला कसं तरी डिस्टर्ब वाटत होतं, त्यामुळं ते अर्धं असं आणि अर्धं तसं, मग नको म्हटलं की मला आता करायचंच आहे. तर नाही होय नाही होय करता करता मी फायनली डिसिजन घेतला आणि आता पहिल्यांदा माझं हेअर वॉश झालेलं आहे. सकाळी मी धुवून आलते, पण तरी पण आपलं हेअर वॉश ह्यांना पटत नाही पार्लरवाल्यांना, मग ते स्वतःच करतात हेअर वॉश, कारण सगळा शॅम्पू वगैरे काढायचा असतो डोक्यातला, त्याच्यामुळे. तर ते त्या हेअर वॉश झालं, त्यानंतर ड्राय वगैरे करून झालं, त्यानंतर आता क्रीम अप्लाय करणं चालू आहे माझ्या केसांवरती. क्रीम अप्लाय करायचं आणि नंतर परत ते तसं ठेवायचं. तर रुपाली इथं बसली होती थोडा वेळ आणि माझ्याबरोबर येत असती ती, घरी येत असती, पण मीच आज पार्लरमध्ये म्हटल्यानंतर ती कसं काय जाणार घरी, त्याच्यामुळे ती पण म्हटली मी पण येते बघते तुमच्याबरोबर, आणि मग ती पण आली. तर या जी ट्रीटमेंट आहे ना याला भरपूर वेळ लागतो, भरपूर म्हणजे भरपूर खूप वेळ लागतो. आणि बसायचं पण असं की नाही की हलवायची नाही, मुंडी हलवायची नाही ना काय नाही काय नाही. तर हे मी आता क्रीम अप्लाय करून झालेलं आहे, क्रीम लावायलाच अर्धा तास गेला, तर पूर्णपणे क्रीम अप्लाय करून झाले आणि आता ते हे करते क्रीम कितीतरी वेळ ठेवायचं असतं वाटतं काहीतरी. तर ज्यांनी केलेली आहे ट्रीटमेंट त्यांना माहीत असेल, ज्यांना नसेल केली ते मी सांगते. तर ही ट्रीटमेंट का करतात, तर केस जरी आपली फ्रिझी असली तर ती रिपेअर होतात, छान अशी क्लीन हे होतात एकदम. आणि गळत जरी असले तर ते गळणं पण थांबतं. आणि हे रेग्युलरली करण्याचं माझं हे पण कारण आहे की मी माझे गळायला लागले की मी हे करते, तर छान असं हे करते. बाकी काय नाही केलं तरी केसांचं मी करतेच, कारण मला आवडते ते करायला, त्यामुळं. तर आता चला, तुला कोकलतोय तो मोबाईल. तेलकट झाले माझ्या तोंड सगळं.
हॅलो, हा बोला.
क्रीम अप्लाय झाली, त्यानंतर कितीतरी वेळ मी तशीच बसले, पार माझी मुंडी पार गेली. ते असं वाटत होतं की अरे मी आता लोळू कुठं लोळू असं झालं होतं, पण ते बसणं गरजेचं असतं, त्यामुळं मी बसले. त्यानंतर मग ती क्रीम धुतली, आता परत म्हणजे क्रीम सगळी काढली, म्हणजे दुसरा सेकंड वॉश झाला. त्यानंतर आता परत ते वाळवायचं, ड्राय वगैरे करायचं, नंतर परत पुढची प्रोसेस. हे खरंच प्रोसेस करता करता ना मला असं मी चक्कर येऊन पडन ना असं झालं होतं मला, असं झालं होतं की आता मी काय करू बाबा.
पोरं खातील ना दिवसभर, म्हणून डाळ पण करून आले मी. हॅलो, ए मी आहे. मग
आता ड्राय करून झालेले आहेत आणि दुसरेच आयनिंग, दुसऱ्या बाजूची आयनिंग केलेली आहे आणि ह्या बाजूची आयनिंग अजून बाकी आहे. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूची आयनिंग केल्यानंतर केस कसे झालेले आहेत माझे, एकदम छान असे मस्तपैकी केस झालेले आहेत, एकदम छानपैकी जसे माझे पहिले होते तसे झालेत एकदम सुरुवातीपासून.
एवढी शॉर्टकट कशी झाली.
आणि आता संपूर्ण केसांना आता ते करून घेणार आयनिंग वगैरे, एक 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 त्याचं भाग काढून किंवा एक एक हे घेऊन सगळ्या केसांना आयनिंग करून घेणार. आणि त्याच्यानंतर मग काय करतील हे तुम्हीच बघा, तुम्हाला पण कळेल आता काय करणार. तर हे मला करायचं होतं कारण केस भरपूर गळत होते त्याच्यामुळे, आणि आवडतं मला. आणि ना आपण स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे, आपल्याला काय आवडतं वगैरे, कसं राहायला पाहिजे हे पण आपल्याकडं, आपण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण स्वतःहून स्वतःचे लाड जे आहेत ते केले पाहिजे असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे मी हे करते आणि आवडतं मला हे करायला. तर आता ते झाल्यानंतर आता हे तुम्ही बघू शकता माझं दोन्ही बाजूचं आयनिंग वगैरे होऊन झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता दुसऱ्यांदा दुसरीवाली क्रीम जी आहे ती लावणार, ती ॲप्लाय करणार.
आम्हाला जो सेंटरमध्ये काम आहे ते मला शिवाजी सांगत आहे आमच्या क्लायंट.
आणि ती ॲप्लाय केल्यानंतर बघू शकताय ती ॲप्लाय केली, धुतली आणि त्यानंतर परत एकदा हे केलं, काय म्हणतात, ड्राय करून घेतले केस. त्यानंतर माझे केस असे दिसायला लागले. तर आता फायनली झालेलं आहे माझं सगळं आणि आता मी चाललेली आहे घरी. तर त्यानंतर आपलं दुसरा सेकंड वॉश पण असणार आहे, पण आता बघूया कधी सेकंड वॉश वगैरे देत आहेत ते. पण फायनली ह्या ट्रीटमेंटसाठी मला भरपूर वेळ लागला होता. ते 4-5 तास धरूनच चालायचं असतं, एवढा वेळ तर द्यावाच लागतो ट्रीटमेंटसाठी, ट्रीटमेंट प्रॉपर करायची असेल तर. तर आता बरं ह्या दिवसात पाऊस तरी नव्हता त्याच्यामुळं, नाहीतर तिने मला घेतलंच नसतं. पावसामध्ये हे अजिबातच करत नाहीत, कारण मग ते होतच नाही, केसांचं होणारच नाही असं असतं. तर त्याच्यामुळे बघू शकता तुम्ही पाठीमागून कसे आहेत माझे केस, कसे झालेले आहेत आता, कसे वाटतात नक्की सांगा. आणि त्याची लेंथ पण खूप असा वाढलेली आहे. तर असे फायनली झालेली आहे माझी हेअर ट्रीटमेंट. कशी वाटते नक्कीच सांगा. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.